कोणताही सण आला की गोडधोड पदार्थांची रेलचेल प्रत्येकाच्याच घरात असते. या गोड पदार्थांपैकीच एक गोड पदार्थ म्हणजे मालपुवा. हे मालपुवे चवीला एकच नंबर लागतात. असे हे स्वादिष्ट मालपुवे कसे बनवायचे ते पाहूयात. मालपुवे करण्यासाठी मी येथे एका बाउलमध्ये 0.75 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये 0.25 कप बारीक रवा, अर्धा टीस्पून वेलची पूड टाकून घेऊ. आता हे सर्व जिन्नस आधी कोरडेच एकत्रित करून घेऊ. मी येथे मालपुवे बनवण्यासाठी 1 कप कोमट दूध घेतले आहे. ते थोडे थोडे करून यामध्ये टाकून विस्करने हलवून घेऊ. हे मिश्रण तयार करताना यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. हे मिश्रण खूप घट्ट किंवा पातळ न करता मीडियम कन्सिस्टन्सीचे ठेवायचे आहे. यामध्ये मी 2 टेबलस्पून दुधावरची साय जी मी आधीच फेटून घेतली आहे ती टाकून घेऊ. लागेल तसे दूध यामध्ये टाकून हे मिश्रण एकत्रित करून घेऊ. हे अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. हे मिश्रण तयार करण्यासाठी मला 1 कप कोमट दूध लागले आहे. आता या मिश्रणावरती झाकण ठेवून ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत एकीकडे मालपुवेसाठी लागणारा साखरेचा पाक बनवून घेऊ. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 कप साखर व त्याच कपाने 1 कप पाणी घेतले आहे. आता गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवून ही साखर वितळून घ्यायची आहे. यामध्ये 1 चिमूट केशर, अर्धा टीस्पून वेलची पूड टाकून हलवून एकत्रित करून घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता साखर पूर्ण वितळली आहे. आता लो गॅसवरती 2 ते 3 मिनिटं हा पाक तयार करून घेऊ. हा पाक आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी न करता तो गुलाबजामसाठी करतो तसा करून घ्यायचा आहे. हा पाक आता 2 बोटांमध्ये घेऊन चेक करूयात. हा पाक इतपत चिकट झालेला आहे. आता गॅस बंद करून टाकूयात. आता या कढईवरती झाकण ठेवून देऊ की जेणेकरून हा पाक गरम राहील. 15 मिनिटं झाली आहेत. आता हे मिश्रण चमच्याने एकदा हलवून घेऊ. मी येथे गॅसवरती पसरट पॅनमध्ये साजूक तूप टाकून ते वितळून घेतले आहे. तूप गरम झाल्यानंतर या अशा प्रकारच्या चमच्याने थोडेसे वरून हे मिश्रण टाकून घेऊ. हा मालपुवा पॅनमध्ये टाकल्यानंतर लगेच उलटपालट करण्याची गडबड करायची नाहीये. या मालपुव्याची एक बाजू व्यवस्थित तळून घेऊ. गॅसची फ्लेम मी येथे लो टू मीडियम करून घेतली आहे. एक बाजू व्यवस्थित तळून झाली आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील हा मालपुवा तळून घेऊ. तुम्ही हे मालपुवे तळण्यासाठी तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. मालपुवे तळण्यासाठी पसरट पॅन तर घ्यायचा आहेच, परंतु या पॅनच्या 1/4 भागात मावेल इतपतच तेल किंवा तूप तळण्यासाठी घ्यायचे आहे. एवढेच तेल किंवा तूप जर तुम्ही घेतले तर मालपुवे हे तळल्यानंतर पसरट होतील. जर तुम्ही त्यापेक्षा जास्त तेल किंवा तूप घेतले तर ते पुरीप्रमाणे फुगतील. तेल निथळून हा मालपुवा कोमट पाकामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने सर्व मालपुवे बनवून घेऊ. दोन्ही बाजूनी व्यवस्थित ते तळून घेऊ. आधी टाकून घेतलेला मालपुवा पाकामध्ये चांगला मुरला आहे, तो बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता तळून घेतलेला मालपुवा या पाकामध्ये मुरण्यासाठी टाकून घेऊ. एकदम नरम मुलायम रसरशीत मालपुवे खाण्यासाठी बनवून तयार आहेत. यंदाच्या होळीला अशा प्रकारे मालपुवे तुम्ही नक्की बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा.
अशाच टेस्टी रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.